आषाढ महिन्यात वेगवेगळे पदार्थ तळले जातात. यातला एक शंकरपाळी. शंकरपाळी आपण कधीही बनवू शकतो. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी हा चांगला पर्याय आहे. शंकरपाळी म्हटलं की मैदा हा आलंच, पण आज आपण जरासुद्धा मैदा न वापरता, उकळत्या तुपाचं मोहन न घालता भरपूर पदर सुटलेल्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या तयार केल्या आहेत. आपल्याला असं वाटतं की गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या केल्या तर खुसखुशीत होतील का, त्यांना असे भरपूर पदर सुटतील का? पण बघा, अगदी सोप्या पद्धतीने आतून खारीसारखे आणि खुसखुशीत भरपूर लेयर्सवाले शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही येथे पाहू शकताय की ही शंकरपाळी अजिबात तेलकट झालेले नाहीत. पहा किती लेयर्स आलेले आहेत. हाताने सहज चुरा होत आहे. आतमध्ये सुद्धा बिस्किटासारख्या खुसखुशीतपणा आहे. तर या जरासुद्धा तेलकट न होणाऱ्या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या अचूक प्रमाणात आणि योग्य पद्धतीने आणि कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes & artsy सर्वांचं मनापासून स्वागत. शंकरपाळी बनवण्यासाठी मी एका वाटीचं माप घेतलेलं आहे. इथं तुम्ही लहान मोठी कोणतीही वाटी वापरू शकता किंवा कपानेही मोजू शकता. एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपण सगळं साहित्य मोजून घेणार आहोत. पाण्याऐवजी तुम्ही इथे दुधाचा वापरही करू शकता. तर इथे एक वाटी साखर घेतलेलं आहे. साखरेचं प्रमाण थोडं मी जास्त घेतले. त्याच वाटीने तूप घेतलेलं आहे. तूप थोडं थोडं वितळून घेतलेलं आहे, कारण जर घट्ट तूप घेतलं तर तुपाचं प्रमाण इथं शंकरपाळीमध्ये जास्त होऊ शकतं आणि शंकरपाळी आपली बिघडू शकते. तर हे सगळं मिश्रण आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंतच गरम करायचं आहे, उकळी येऊ द्यायचं नाही. ते थोडंसं चमच्याने हलवून आपण साखर विरघळून घेऊया. तर इथे बघा, आता साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि गॅस बंद करून हे मिश्रण थंड होईपर्यंत वाट बघायची आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जे चपातीसाठी गव्हाचं पीठ वापरतो तेच पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे. अर्धा किलो गव्हाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर आता बघा, हे पातेल्यात जे मिश्रण आपण गरम केलं होतं ते मिश्रण आपण परातीत ओतूया. हे मिश्रण आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे, कारण जर थंड झालं तर यातलं तूप हे घट्ट व्हायला लागतं आणि मग आपल्याला शंकरपाळीचं पीठ हे व्यवस्थित मळता येत नाही. तर आता बघा, हे कोमट झालेलं आहे. आपल्या हाताला सोसवेल एवढं कोमट करायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपण 2 चिमूटभर मीठ घालणार आहोत चवीसाठी, आणि त्याच्यामध्येच आपण 1 टीस्पून विलायची पावडर घालणार आहोत. विलायची पावडरने छान टेस्ट येते शंकरपाळीला. आणि थोडंसं मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते गव्हाचं पीठ आपण थोडं थोडं त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर हे एकदम जास्त घालायचं नाही, थोडं थोडं मिक्स करतच आपल्याला हे गव्हाचं पीठ घालायचं आहे. आणि जेवढं बसेल तेवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. आपण अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे, पण या मिश्रणामध्ये जेवढं आपण बसवू शकतो तेवढंच पीठ बसवायचं आहे.
तर हे बघा, थोडं थोडं करत मी आता हे मिक्स करत आहे. आपल्याला जास्त दाबून पण मिक्स नाही करायचं, एकदम हलक्या हातानेच मिक्स करायचं आहे. चपातीच्या कणकेसारखं न मळता आपण फक्त एकजीव करून घेणार आहोत. जास्त घट्टही नाही ठेवायचं आणि जास्त सैलही नाही ठेवायचं, म्हणजे लेयर्स छान सुटतात. हे पीठ जास्त मऊ होत नाही, असेच ओबडधोबड दिसते, पण घाबरू नका, त्यामुळेच आपल्या शंकरपाळ्या या खुसखुशीत होतात. हाताने थोडंसं चोळून घेऊया आणि यातला एक छोटा गोळा घेऊन त्याची एक जाड पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. लाटत असतानाच हलक्या हातानेच लाटायची आहे. पोळी थोडीशी साईडला चिरली जाते, पण तसंच ॲडजस्ट करत आपल्याला ही जाड पोळी थोडीशी लाटून घेऊयात. ही पोळी जास्त पातळ लाटायची नाही, पातळ लाटली तर शंकरपाळ्या या कडक बनतात. थोडीशी आपल्याला जाडच ठेवायची आहे. आता ही पोळी लाटून झालेली आहे. साईडला ज्या कडा चिरलेल्या आहेत त्या आपण जरा चाकूने कट करून घेऊयात, म्हणजे एकसारख्या शंकरपाळ्या ह्या छान कट होतील. आणि या साईडचं बघा हे आहे ते आपण काढून घेऊया आणि चाकूनेच आता उभ्या आणि आडव्या आपल्याला लाईन करून घ्यायच्या आहेत. आणि आता शंकरपाळी चौकोनी किंवा त्रिकोणी का शेपमध्ये कट करू शकता. तर आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं की गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहे, चांगली होईल का, लेयर्स चांगल्या येतील का, खुसखुशीत होईल का, पण ही शंकरपाळी अगदी खुसखुशीत पण होते, खूप सारे लेयर्स येतात. ही शंकरपाळी मी चौकोनी शेपमध्ये कट करून घेतली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर ही तुम्ही इथे बघू शकताय, बघा मी शंकरपाळीची जाडी किती ठेवलेली आहे. एवढ्या जाडीच्या शंकरपाळ्या मी तयार केलेल्या आहेत. एवढ्या जाड शंकरपाळ्याच एकदम छान होतात, आतमधून खुसखुशीत होतात. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे तुम्ही एक एक शंकरपाळी कट करून म्हणजे एक एक पोळी कट करून तळू शकता किंवा एकदम साऱ्या शंकरपाळ्याही कट करून घेऊ शकता. अजिबात एकमेकाला चिटकत नाहीत, व्यवस्थित आपण नंतर तळू शकतो. आता बघा, एवढ्या जाडीची मी शंकरपाळीची साईज ठेवलेली आहे. एवढ्या जाड शंकरपाळ्या लाटल्या तरच आपल्या शंकरपाळ्या ह्या छान होतात. तर आता या शंकरपाळ्या आपण तळण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं का हे चेक करण्यासाठी सुरुवातीला एक शंकरपाळी टाकून बघायची, ती लगेचच वर आली आणि थोडासा कलर चेंज व्हायला लागला लगेचच, तर आपलं तेल चांगलं तापलेलं आहे असं समजायचं. तर आता मी हे काढून घेते. शंकरपाळी तेलामध्ये सोडताना तेल अंगावर बऱ्याच वेळा उडलं जातं, त्यामुळे कधीही शंकरपाळी सोडताना ही झाऱ्यावर घेऊनच साईडला सोडायची. आणि तेल गरम असतं, शंकरपाळी तेलामध्ये सोडली की जास्त बुडबुडे येतात, तर थोड्या वेळ लगेच आपल्याला झाऱ्याने हलवायचं नाही, 2-4 मिनटं थांबायचं. बुडबुड्यांचं प्रमाण जरा कमी झालं आणि शंकरपाळीला जरा हलकासा कलर यायला लागला की मग शंकरपाळी आपल्याला झाऱ्याने हलवून घ्यायची आहे. आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला त्यावेळेस एकदम मंद ठेवायची आहे, कारण आपण शंकरपाळ्या ह्या जरा जाड कट केलेल्या आहेत आणि त्यामुळे आतमध्ये चांगल्या खुसखुशीतपणा येण्यासाठी, ते चांगल्या तळल्या जाण्यासाठी आपल्याला हे मंद गॅसवरच तळून घ्यायचे आहेत.
तर बघा आता हलक्या हाताने आपण झाऱ्याने एकसारख्या हलवून घेऊया, म्हणजे एकसारख्या सगळ्या बाजूने ह्या चांगला कलर येतो आणि चांगल्या सगळ्या बाजूने तळल्या जातात. येथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की शंकरपाळी तेलात सोडताना तेल हे गरम हवंय, पण जास्त कडकडीत गरम नाही करायचं. जास्त तेल जर कडकडीत गरम असेल तर शंकरपाळी लगेचच लाल होते किंवा काळा कलर येतो आणि आतून कच्ची राहते. आता तुम्ही इथे बघू शकताय की आपल्या शंकरपाळीला किती लेयर्स छान आलेले आहेत आणि कलर पण छान आलेला आहे. आता आपण झाऱ्यावर काढून घेऊयात. एका झाऱ्याने दुसऱ्या झाऱ्यावर असं काढून घेतलं की शंकरपाळीतलं तेल नितळलं जातं आणि शंकरपाळीला अजिबात तेल राहत नाही. शंकरपाळी छान तळली आहे. आपल्याला कोणाला समजणार सुद्धा नाही की ही शंकरपाळी गव्हाच्या पिठाची आहे की मैद्याची आहे. एकदम छान झालेली आहे आणि एकदम खुसखुशीत पण झालेली आहे आणि खारीसारखे पदर पण सुटलेले आहेत. तेल चांगलं नितळलं गेलं आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर अशाच बाकी शंकरपाळ्यासुद्धा सगळ्या तळून घेणार आहे. मैद्यापेक्षा गव्हाचं पीठ हे आरोग्यासाठी उत्तम आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण खाऊ शकतात ही शंकरपाळी. आणि बघा किती सगळ्या शंकरपाळ्यांना आपले किती छान लेयर्स आलेले आहेत, पदर सुटलेले आहेत आणि खारीसारख्या बिस्किटासारख्या छान खुसखुशीत झालेले आहेत. या शंकरपाळ्या आता गरम आहेत, थंड करूनच आपण एअरटाईट डब्यात भरून ठेवायच्या. एक महिनाभर चांगल्या राहतात. या तुम्ही घरात लहान मुलांना खाऊ म्हणून बनवून ठेवू शकता. गव्हाचं पीठ आहे त्यामुळे पोटाला काही त्रास होणार नाही. तर बाहेरगावी जर मुली शिकत असतील तर मुलांना बनवून देऊ शकता. चहाबरोबर छान लागतात. ही शंकरपाळी अजिबात तेलकट झालेली नाही. अचूक प्रमाण घेतलं आणि योग्य पद्धत वापरली की आपली शंकरपाळी ही छान भरपूर लेयर्सवाली तयार होते. हाताने पण सहज चुरा होत आहे. इथे तुम्ही बघू शकताय की बघा किती छान आतमध्ये सुद्धा खुसखुशीत झालेली आहे, एकदम बिस्किटासारखी झालेली आहे. किती पण आपण हाताने थोडंसं प्रेस केलं, दाबलं तरी पण लगेच चुरा होत आहे. त्यामुळे शंकरपाळी एकदम परफेक्ट झालेली आहे. तर अशा शंकरपाळी तुम्ही एकदा नक्की बनवून खा आणि सगळ्यांना घरातील सर्वांना खाऊ घाला. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की शंकरपाळी कशी झालेली आहे. आणि varsha's cakes & artsy या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.